नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज लेक आलाय आणि आज आणले आम्ही mutton. तर आज मी mutton काय बनवते ना हे पुढे पुढे संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. तर बघा हे एक किलो mutton आहे. तर इकडे मी साहित्य घेतले, अद्रक घेतले, लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, दोन साध्या मिरच्या घेतल्यात आणि दोन तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात. तर अगोदर आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची हे मी टेचून घेणार आहे. तर बघा तिखट मिरच्या मी याच्यासाठी घेतल्यात कारण मी झणझणीत रस्सा बनवतीये, त्याच्यासाठी मी तिखट मिरच्यांचा सुद्धा आज वापर केलेला आहे. तुम्हाला जर तिखट मिरच्या वापरायच्या नसतील तर तुम्ही साध्या मिरचीचं अजून एक एक्स्ट्रा मिरची घेतली तरी चालणार आहे. तर बघा मसाला जो मला जाडा भरडा पाहिजे होता तो तयार झालाय. तर बघा जे mutton घेतले ना त्याच्यामध्ये हा जो मसाला टेचून घेतलाय, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचा टेचा, तो टाकून घेते आणि हे आपल्याला छान ह्याला लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार पण कमी मीठ टाकायचं आहे. बघा चवीनुसार पण कमी मीठ टाकते आणि आता आपल्याला हे छान असं लावून ठेवायचं आहे. तर बघा आपला हा मसाला असा छान लावून झालेला आहे. एक पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला करून ठेवते mutton. बघा दहा मिनिटं आपलं mutton ठेवून दिलं होतं मी, म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि मीठ लावून ठेवून दिलं होतं आणि त्यातलाच थोडासा मसाला मी बाजूला काढून ठेवला होता. तर बघा तेल टाकते, टोप अगदी छान मी कडकडून तापून घेतलाय. तेल तापल्यानंतर आहे ना आपल्याला बघा मी इकडे तेजपत्ता, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे, तर ते टाकून घेते. लवंग टाकताना आहे ना आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा हळद टाकते थोडी आणि जो मसाला आपला अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट म्हणजे जो टेचा करून घेतलाय तो टाकते.
तर बघा आपला टेचा सुद्धा आहे ना असा खमंग फ्राय करून घ्यायचा आहे आणि ह्या टेचा बरोबरच आहे ना थोडीशी चरबी मी बाजूला काढून ठेवली होती, ती चरबी पण टाकते आणि ती सुद्धा अशी छान फ्राय करून घ्यायची आहे. मंडळी अजूनपर्यंत कोणी जर लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. आपण व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं. बाजूला एक हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटन सुद्धा तुम्हाला recipe आवडत असतील तर नक्की प्रेस करा. तर बघा एक पाच मिनिटं आपल्याला ही चरबी आहे ना छान <clears throat> छान अशी खमंग परतवून घ्यायची आहे. बघा आपली चरबी सुद्धा अशी थोडीशी घट्टसर झालेली आहे. आता जे mutton मॅरिनेट केलंय ते mutton टाकते. तर बघा आपल्याला हे mutton आहे ना असं छान फ्राय करून घ्यायचंय. तर बघा आपल्याला छान असं फिरून घ्यायचंय आणि एक पाच मिनिटं आहे ना याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर ठेवून द्यायचंय. मटणाचं जे स्वतःचं पाणी असतं ना त्या अंगच्या पाण्यावर आपल्याला हे अगोदर फ्राय करून घ्यायचंय. तर बघा पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती ठेवून देते. तर बघा दहा मिनिटं ठेवून झालेली आहेत आणि मटणाच्या अंगचं पाणी कसं छान असं सुटलेलं आहे. हे करण्यामागचं एवढंच कारण आहे की आपला मटणाचा कलर बघा थोडासा चेंज झालेला आहे. तर बघा एकदा फक्त असं हलवून घेते आणि आता मटणाला ना वरती पाणी ठेवून देते. आपल्याला त्या वाफेवर थोडंसं mutton आणखीन शिजून घ्यायचंय. बघा झाकण ठेवते आणि जे पाट्याचं पाणी निघालं होतं म्हणजे पाटा धुतलेलं पाणी होतं तेच पाणी वरती टाकते, म्हणजे आपल्याला हे पाणी वापरता येईल. तर बघा मी वरती झाकणावरती पाणी ठेवलंय आणि आता आपल्याला हे mutton शिजून द्यायचंय. आणि हे पाणी जेव्हा उकळेल दहा मिनिटांनी आपल्याला जेव्हा पाणी गरम होईल तेव्हा हे पाणी आपण मटणामध्ये टाकणार आहोत. तर बघा पाणी किती छान असं उकळलेलं आहे आणि दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत. तर आता हे पाणी आहे ना आपल्याला मटणामध्ये टाकायचंय. मटणाला सुद्धा बघा किती छान पाणी सुटले.
तर बघा मटणाला असं पाणी छान असं ओतून झालंय. आता आपल्याला हे mutton व्यवस्थित शिजून घ्यायचंय. तर बघा पाणी असं ओतून झालेलं आहे. आता हे आपल्याला छान शिजून द्यायचंय, म्हणून परत वरती पाणी टाकून घेतेय, कारण आपल्याला mutton असं छान शिजलं पाहिजे वरती जे पाणी असतं त्या वाफेनी. तर बघा थोडेसे तीळ घेते सफेद आणि थोडंसं जिरं घेते. याच्यामध्ये आहे ना आपल्याला गरम मसाला म्हणजे अख्खे मसाले, लवंग, दालचिनी, काळी मिरी, धने हे सगळं घ्यायचंय. पण आपल्या शलाका ऑल इन वन ह्या घरगुती मसाल्यामध्ये सगळं मिक्स आहे, म्हणून हे फक्त मी थोडंसं हलकंसं भाजून घेतेय. बघा बघा आपले छान असे मसाले म्हणजे तीळ आणि जिरं भाजून झालेले आहे. गॅस बंद करते. तर बघा खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. मी हा काळा मसाला काळा मसाल्यात बनवते, त्याच्यामुळे खोबरं असं मस्त काळं काळं भाजून घेतलेलं आहे. कांदा सुद्धा भाजून घेतलेला आहे. आता हे कांद्यावरती आले, हे आपल्याला काढायचं नाहीये, हे आपल्याला सगळं याच्यामध्ये वाटून घ्यायचंय. त्याचबरोबर बघा तीळ आणि जिरं जे भाजून घेतलंय तेही आपल्याला छान असं वाटून घ्यायचंय. तर बघा खोबरं असं छान आपल्याला टेचून घ्यायचंय. आपल्याला हा मसाला आहे ना छान वाटून घ्यायचंय. पाट्यावरची चव आहे ना आहा अप्रतिम, खाणारे सुद्धा अगदी बोटं चाटून खातील असा हा अप्रतिम चवीला लागतो. तर बघा खोबरं आणि कांदा असं छान टेचून घेतलंय आणि आता हे एकदम बारीक करायचंय आपल्याला. mutton सुद्धा बघा आपलं शिजत आलेलं आहे आणि आपला आता मसाला सुद्धा तयार होतोय. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान बारीक झालेला आहे. मध्ये बघा पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, खोबऱ्याचं तेल आणि कांदा ह्याच्यावरतीच हा मसाला छान असा बारीक वाटून झालेला आहे. तर बघा वरती जे पाणी ठेवलं होतं ते सुद्धा छान गरम झालंय. भांड आपण ताट काढून घेते आणि mutton शिजलंय की नाही ते अगोदर चेक करूया. तर बघा mutton आपलं छान शिजलेलं आहे.
तर बघा आपलं mutton तर छान शिजलेलं आहे. आता हे मी mutton आहे ना ते बाजूला काढून घेते. कढई अशी छान तापून घेतली आहे बघा, तेल टाकते आणि आता आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे हा अगोदर टाकून घेते, असं झणझणीत बनवते. त्याच्यानंतर बघा आपण जो मसाला वाटून घेतलाय तो मसाला सगळा याच्यात टाकून घेते. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. जास्त आपल्याला काही फ्राय करण्याची गरज नाहीये कारण आपला मसाला ऑलरेडी आपण भाजून घेतलाय. आता मटणाचं जे सूप आहे ते थोडंसं टाकते आणि एक दोन मिनिटं आपल्याला हा मसाला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. मग आपला मसाला असा छान फ्राय झालाय, त्यातला थोडासा मसाला आहे ना तो मी काढून घेते बाजूला. आणि आता बघा हे जे mutton घेतलंय हे mutton ह्याच्यामध्ये छान असं फ्राय करून घेणार आहे. आपण बघा सुरुवातीला मटणामध्ये मीठ टाकलं होतं म्हणून मी अजून तरी मीठ टाकलं नव्हतं. तर बघा चवीनुसार मीठ टाकते पण कमी टाकते आणि आपल्याला हे mutton असं छान फ्राय करून घ्यायचंय. तर बघा आपलं असं सुक्कं mutton आहे ना, कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलाय. याच्यावर फक्त आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. mutton आपलं छान शिजलेलं आहे त्याच्यामुळे एक दोन मिनिटं फक्त हे ठेवून द्यायचंय. तर मी हे बाजूला गॅसवर ठेवून देते. तर बघा ह्याच्यावर अशी छान कोथिंबीर टाकून एक दोन मिनिटांसाठी आपण याला बाजूला करून ठेवूया. म्हणजे बाजूला थोडंसं आपल्याला हे शिजून घ्यायचंय. शिजून म्हणजे दोन मिनिटं फक्त आपण मसाला टाकलाय म्हणून असं मस्त फ्राय करून घ्यायचंय.
तर बघा आपलं mutton असं छान तयार झालंय. गॅस बंद करते. तर बघा हंडी ठेवली आहे, छान असं तेल टाकते. याच्यामध्ये जर तुम्हाला कांदा कापून टाकायचा असेल तर तुम्ही कांदा कापून टाकू शकता. त्याच्यानंतर बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकते. आपल्या मसाल्यामध्ये सगळे मसाले मिक्स आहेत, त्याच्यामुळे मी इतर कोणते मसाले वापरत नाही. हळद सुद्धा मिक्स आहे. आता बघा जो आपण फ्राय केलेला मसाला आहे तो मसाला टाकते. चवीनुसार मीठ टाकते. आता हा मी आहे ना झणझणीत रस्सा बनवतेय, फक्त रस्सा बनवतेय, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पीस वापरणार नाहीये. तर बघा आता जे अळणी पाणी केलेलं आहे ना ते अळणी पाणी टाकते. आणि आता मस्त आपल्याला हा रस्सा उकळवून घ्यायचा आहे. मी बघा याच्यामध्ये एखादा पीस ठेवलेला आहे, वरून थोडीशी कोथिंबीर आणि आता झणझणीत रस्सा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर बघा आपला रस्सा किती छान उकळलाय आणि अगदी झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. तर गॅस बंद करते. तर रश्श्याला बघा तवंग किती जबरदस्त आलेला आहे. बघा तरी काय आलेली आहे, आहा एक नंबर. त्याच्यानंतर बघा अळणी पाणी. तर बघा आपलं हे सुकं mutton, बघा इकडे सुकं mutton आहे. त्याच्यानंतर कांदा टोमॅटोमध्ये बनवलेला हा सुका खिमा आहे. त्याच्यानंतर बघा गरम गरम तांदळाची भाकरी, जिरा राईस, त्याचबरोबर तोंडी लावणीला कांदा टोमॅटो आणि मिरची. बघा आज बनवले जिरा राईस, तांदळाची भाकरी, त्याच्यानंतर झणझणीत असा तिखट रस्सा, अळणी पाणी, काळं सुकं mutton बनवलंय आणि इकडे कांदा टोमॅटोमध्ये फ्राय केलेला खिमा आहे. तोंडी लावणीला टोमॅटो, मिरची आणि कांदा ठेवलेला आहे. तर मंडळी आज बनवलेली ही Mutton Thali ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक आवर्जून करा. बाजूला हाईपचं बटन केले दिलेलं आहे, ते हाईपचं बटन प्रेस करून पुढे जाण्यासाठी मदत करा. आणि आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे मला नक्की कळवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.
तर बघा लेक आज मस्त टेस्ट करून सांगणार आहे.
खिमा एक नंबर झालाय. आता चॉप mutton एकदम शिजलं, एकदम सॉफ्ट, एकदम क अळणी पाणी एक नंबर, सर्वात भारी तांबड्या रस्स्यासारखं अळणी पाणी आपलं, सॉरी पांढऱ्या रस्स्यासारखं. आता तिखट रस्सा एकदम झणझणीत, एक नंबर. मटनच्या काही रस्सा हाय तुमच्या.